कोस्टल रोडवर महिनाभरातच भेगा पडल्याचं पाहायला मिळालंय आणि कोस्टल रोडवरील भेगांची चर्चा सुद्धा आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात रंगतेय. मुंबई महानगरपालिकेकडून भेगा बुजवण्यास सुरुवात झालेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि याच ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी, पाहूया.
मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला प्रकल्प costalroad. कोस्टल रोडचं दुसरी जी महत्त्वाची त्रुटी मुंबईकरांना जाणवते ती त्रुटी अशी आहे की जवळपास महिनाभरच झालाय costalroad सुरू होऊन आणि नरिमन पॉईंटला जिथे हा कोस्टल रोड चा एक्झिट पॉईंट आहे त्या एक्झिट पॉईंटजवळ रस्त्यावर भेगा पडलेल्या मुंबईकरांना पाहायला मिळतात आणि त्यामुळे कुठेतरी या रस्त्याच्या गुणवत्तेसंदर्भात मुंबईकर प्रश्न विचारतायत. समाज माध्यमांवरून, सोशल मीडियावरून अशा प्रकारचा जो प्रश्न आहे तो प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यासोबतच महानगरपालिकेकडून मात्र असं सांगण्यात आलेलं आहे की हे ही काही मोठी गोष्ट नाही आहे. कोस्टल रोडचे अधिकारी जे आहेत त्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे की या अतिशय लहान भेगा आहेत आणि त्या टेक्नॉलॉजीच्या मार्फत आपण बुजवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या बुजवल्या सुद्धा जातील आणि तशा प्रकारचं काम हे आज शनिवार असल्यामुळे खरं तर सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण शनिवार आणि रविवार हे कोस्टल रोड मेंटेनन्ससाठी म्हणून कोस्टल रोडचा जो पहिला टप्पा सुरू करण्यात आला आहे तो बंद ठेवण्यात येत असतो आणि त्याचंच मेंटेनन्स जे आहे ते आता सुरू झालेलं आपण पाहतोय. खरं तर त्या भेगा ज्या आहेत त्या बुजवायला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. कॅमेरा पर्सन श्रीकांत खरात सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.